तुम्ही पक्षाकडे उमेदवारी मागणीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघातून आपण उमेदवारी मागत आहात. काय नेमका मागणी?
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा पक्ष लोकशाहीचा पक्ष आहे आणि या पक्षामध्ये लोकशाहीमध्ये जसं पद्धतीने तुम्हाला डेमोक्रेसीमध्ये तुम्हाला अधिकार दिलेले आहेत, तसे आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार दिलेले आहेत. येणाऱ्या 2024चे विधानसभा जे 18 पाचोरा भडगाव विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून पक्षाने आमच्याकडे एक ड्राफ्ट आणि आमची उमेदवारी अर्ज मागवला होता. आज मी तो दिलेला आहे. पक्षाला आज गेल्या 30 वर्षापासून सामाजिक कार्याच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचण्याचं काम मी केलेलं आहे, पक्ष पोहोचवलेला आहे. त्यामुळे पक्षाला कडे मी मागणी केलेली आहे. पक्ष ज्याला संधी देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत.
नावाची चर्चा आहे, आपण देखील इच्छुक आहात. काय नेमकं विषय आहे?
पाचोरा भडगाव मतदारसंघ हा वरिष्ठ लेवलला नानाभाऊ पटोले, बाळासाहेबजी थोरात ही जी आमची वरिष्ठ मंडळी आहे त्यांनी सर्वे केलेला आहे. AICचा एक सर्वे होता आणि एक आमचा MPCचा सर्वे होता. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने प्रत्येक गावागावात जाऊन सर्वे घेतलेला आहे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून म्हणजे जी राहुलजी गांधी यांनी ज्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे, त्यांचा प्रत्येक पाऊल जो आहे तो अन्याय अत्याचाराच्या विरोधात आहे, मोदीच्या लढ्याच्या विरोधात होता. म्हणजे मोदीला लढा देण्यासाठी स्वकर्तृत्वाने आज ते विरोधी पक्षनेता झालेले आहेत. आणि आज जी प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे आणि लोक अस्वस्थ झालेले आहेत आणि कुठेतरी त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये त्यांचा जो प्रत्येक पाऊलचा बदला काढला आणि 14 जागा, जवळपास 14 जागा काँग्रेसला निवडून मिळालेल्या आहेत. म्हणून म्हणतो तुम्हाला की यावेळेला देखील काँग्रेसमध्ये परिवर्तन, काँग्रेसच्या नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. काँग्रेसमध्ये प्रत्येक आम्हाला आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा राहुल गांधींच्या प्रत्येक पाऊल जे चाललेलं आहे त्या चालल्याचा बदला आम्हाला घ्यायचा आहे आणि म्हणून आम्ही जनसेवेसाठी, आम्ही जनसेवा करतो आहे, म्हणून आम्हाला या मतदारसंघ, पाचोरा भडगाव मतदारसंघ हा पूर्वीपासून आमचा सोमवंशी परिवार जो माझ्या परिवारातील आमचे सदस्य जे होते आप्पासाहेब GS Patil हे पहिले आमदार आहे पाचोऱ्याचे, पहिले आमदार, दुसरे आमदार, खासदार होते आणि त्यांच्या 40 वर्षाच्या काळात त्यांनी काँग्रेसमध्ये आपलं आयुष्य घालवलं आहे. या गावाचा, या परिसराचा विकास करण्याच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे आणि म्हणून या मतदारसंघाला काँग्रेसला ही जागा जवळपास निश्चित सुटणार आहे. कारण की आम्हाला वरतून आदेश आले की तुम्ही कामाला लागा. जेव्हा वरतून कामाला लागा सांगितल्यानंतर आम्ही कामाला लागलेलो आहोत. आमचा प्रत्येक कार्यकर्ता चांगला कामाला लागलेला आहे आणि प्रत्येक गावगावामध्ये आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहे, आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच पक्षाचा विचार करेल आणि पक्ष ही जागा काँग्रेसला घेतल्यानंतर ती आम्हाला संधी प्राप्त करून देईल. पक्ष ज्याला पण संधी देईल त्याच्या पाठीशी आम्ही उभा राहू. 2014ला पक्षाने आमचे जिल्हाध्यक्ष जे आहेत प्रदीपदादा पवार यांना दिली होती. त्यांच्या पाठीशी आम्ही पक्के उभे राहिलो. त्यामुळे आमच्या रक्तात कुठेच गद्दारी नाही आहे. आम्ही स्वाभिमानी लोक, पक्षासाठी स्वाभिमानी लोक आम्ही लढत आहोत. आज या ठिकाणी आलेले आहे आमचे सगळे पदाधिकारी, आम्ही एकजुटीने मागणी केली, पक्ष ज्याला उमेदवारी दिली, महाविकास आघाडीच्या घटक पक्षामध्ये देखील उमेदवारी दिली तरी आम्ही त्यांच्यासाठी दिवस रात्र अहोरात्र प्रयत्न करून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू, कारण आम्हाला या ठिकाणची हुकुमशाही नष्ट करायची आहे.
आहात. एक आपण बघितलं की तेथील उमेदवारांचं देखील असं म्हणणं आहे की उमेदवार बदलावा किंवा नवीन चेहरा द्यावा. आपण सातत्याने लोकांमध्ये काम करत आहात, काय वाटतं नेमकं काय चित्र असेल?
पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये गेल्या 2014पासून जर तुम्ही बघितलं असेल तर त्यावेळेला जे सध्या स्थितीत जे आमदार आहेत, आमदार किशोर आप्पा पाटील यांचं मताधिक्य हे घटत चाललेलं आहे आणि त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये एक सुवर्णसंधी प्राप्त झाली नवीन चेहऱ्यासाठी. जवळपास 80% जनता ही त्यांच्या विरोधात आहे. जी सामान्य लोकांना आता रस्ते, गटारी, स्ट्रीट लाईट ही मूलभूत गरजा असतात, परंतु त्यांनी ह्या मूलभूत गरजा असलेल्याच विकास दाखवण्याचा प्रयत्न जो केलेला आहे त्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे. गेल्या 20 वर्षापासून तेच आमदार म्हणून ते आज वावरत आहेत आणि 20 वर्ष म्हणजे खूप मोठा तप झालेला आहे आणि 20 वर्षामध्ये ह्या तालुक्यामध्ये एकही उद्योग आला नाही. त्यामुळे लोकांमध्ये जी नाराजी आहे ती नाराजी आपण म्हणतो अँटी जे लोक असतात, अँटी इन्कम्बन्सी, ती खूप मोठी प्रमाणात आहे. ती पोकळी भरून निघत नाही आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये नवीन चेहरा आणि बहुजन समाजाचा चेहरा याला खूप मोठी संधी या मतदारसंघामध्ये प्राप्त होणार आहे. सर्व परिवर्तनाचे सगळ्यांना शिल्पकार व्हा म्हणून आम्ही आवाहन करत आहोत आणि परिवर्तन होणारच आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघात ही काय दगडावरची रेष आहे असल्याचे आम्ही आज सांगतो.